शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कुठे गेला कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव, त्यामध्ये खास करून लाल कांदा असो, पांढरा कांदा असो, उन्हाळी कांदा असो, वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये हायेस्ट भाव कुठे गेला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्वच बाजार समितीचा आढावा घेऊ, पटापट बघा. मित्रांनो, कोपरगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 4640 क्विंटल आवक होऊन 3067 जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. अकोले येथे उन्हाळी कांदा 1334 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3351 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. वाई बाजार समितीमध्ये लोकल कांदा 20 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मांजरी या ठिकाणी लोकल कांदा 77 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. पुणे येथे लोकल कांदा 12,965 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर धाराशिव येथे लाल कांदा 37 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ, लाल कांदा 17 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर नारायणगाव या ठिकाणी चिंचवड जातीचा कांदा 42 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3300 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. अकलूज बाजार समितीमध्ये लाल कांदा 526 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. दौंड केडगाव या ठिकाणी 3375 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3500 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. सातारा बाजार समितीमध्ये 175 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर राहता बाजार समितीमध्ये 6946 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3200 रुपये जाताना दिसत आहे. भुसावळ बाजार समितीमध्ये लाल कांदा 17 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे, 12,965 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी बाजार समितीमध्ये लोकल कांदा 23 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 17 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 673 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1260 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 6536 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 7782 क्विंटल आवक होऊन 3500 रुपये दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.